हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. तुम्ही म्हणसान काय चाललंय? घरातला सगळा पसारा बाहेर काढलाय, लावला नाही. तुम्ही म्हणसान का म्हणून? तर घरात थोडंसं काम चालू आहे. काम करायचं आहे म्हणजे भिताडा लावायचं, कलर द्यायचा आहे, परत खाली कार्पेट हे टाकायचं आहे छानपैकी, म्हणून पसारा लावलेला सगळा बाहेर काढलाय. बाकीचं काही ठेवलंच नाही घरात, मोकळंच आहे. आणि मी बसली बाजरीला राखान. तर म्हणसान का म्हणून? तर काय झालं, रानातून बाजरी आणली तशीच घरात टाकली होती ना, वाईच ओली होती पावसामुळं. आम्हाला वाटलं बाऊशीन पाऊशीन तसं म्हणून तशीच केली होती ना, तर बाहेर टाकली होती. मी बसलेली घरात, लय ऊन लागतंय म्हणून. आणि अजून तर फक्त 3च पिशव्या टाकली, अजून 7 पिशव्या 3 दिवस वाळवावं लागेल. आता लय ओली होती, आताशी खडा खडा करायला लागली, वाळायला लागली. बरेच आहे अजून. आज सकाळी काढली बाहेर, आत्यानं म्हणलं सगळं काम ठेवू आणि आधी बाजरी वाळवू. बाजरी एकदा ओली खराब झाली ना मग काय खरं नाही, परत खाऊ वाटायची नाही, म्हणलं खराब होऊन जाईल म्हणून हे अशी वाळवून मी तिला राखानच बसली, कारण का कोंबड्या राखाना टपूनच आहे त्या. कवा जाते मी घरात नाही तर कुठं तरी, आणि लगेच कशा बाजरी येत्या त्या. हो का झाडाखाली बसले ते. मोटर चालू आहे वर शेताला, तिकडे विहिरीत पाणी सोडले, तिकडे रानात विहिरीतलं. आता इथलं बंदच करावं लागणार आहे पाणी, ते झाडातनं खाली चाललंय. मोटर चालू झाली की पाणी घरी येतं ना. वातावरण पण खूप भारी झालंय. खुरपायची राहिल्यात वांगी, पण अजून काय गेली नाही. वांग्यात खुरपाय जावं तर इकडे कोंबड्या बाजारात येतात, त्याच्यामुळे सगळं काम राहिले. आणि 4-5 साऱ्या गिनी गोलच्या लावायच्या राहिल्या होत्या. हो का, इथं पण बसल्या त्या सगळ्या सावलीला इथं येऊन बसल्यात. आणि गिनी गोल लावायचा आहे, पण म्हणलं 3 वाजता लावावं. आणून टाकले बापूंनी वजं, मला म्हणलं तोड, ते डोळ्या डोळं काढावं लागतात ना बरोबर सगळं साईडला, तरच ते उगवतं. मग तसं ते तोडून घ्यायचे, डोळं डोळं साईडला काढून बारीक बारीक तुकडं करायच्या तर. आणि थोडं राहिलं तर लावलंय सगळं, पण हे तिकडच्या 7 साऱ्या राहिल्या होत्या लावायच्या, ते बापूंनी ओझं आणून दिले. हो का इथं, म्हणलं इथं तोड असलं गुरांसाठी. विहिरीला पाणी मस्त खूप आहे, गच्च भरली. हो का दिसतंय की वरनं पाणी.
ऊन आज खूप आहे. कपडे वाळल्यात, कपडे काढावं लागतील. आत्या बघ गेल्यात रानात, म्हणलं रानात येडा मारून येते. तिथली मका आणि भाजी ही कसली आली का गेली जळून बघायला गेल्यात. लयच ऊन लागते, त्याच्यामुळं खुरपू पण वाटा नाही. आत्या येतात माघारी मग. इकील दोघी असल्या बरं वाटतं का. काय ग? आ का ग? आले आले थांब, मी तिकडं आले की कोंबडं बाजरी येते लगेच. थांब, आले दरवाजा ही लावून. पाणी दुसरीकडे टाकावं लागन. 2-3 दिवस हाच कुठा नाही सगळा. बाजरी नाही वाळवली तर काय खरं नाही, एवढी मेहनत करून वाया जायची. कसं कडवाट लागते ना भाकर खाताना, कडू कडू लागते. बाजरी चांगली वाळलेली ही नसल्या आणि छान अशी छान मोठी टपड्याची टपड्या हाय. <laughs> पक्षी चिमण्या आमच्या इथं मैदाळे पक्षी तर मैदाळ्या चिमण्या आहेत, त्याच्यामुळं काय लांबच्या चिमण्या पक्षी यायची काही गरजच नाही. हिथंच हिथल्या हिथंच सगळ्या आहेत त्या. येते कधी सावली कधी ऊन, पण लय उन्हाची ह्याची वाट बघायची म्हणलं की होतं. का वारं कसलं सुटले. पावसाचं काही सांगता येणार नाही, पाऊस एका एकीच म्हणलं तर याय बसलाय, त्याच्यामुळे इकडून कुठं जाणं होत नाही. कोण आले काय माहित. आप्पा आलेले दिसतात पाणी प्यायला. हाड आप्पा जार मध्ये पाणीच नाही त्या.
नाही होय.
नाही.
आता कुठे गेली?
आता रानात गेले त्या मकाला आणि त्याला येडा माराय म्हणल्या, रानात ना आली मका ही उगवली का बघून.
आणि मग मग करायचं का?
का व?
आता घडी येऊन एक तास दीड तास नुसतं भरायचं पिशवी.
काय माहित नाही अव, गिनी गोल लावायचंय त्याच्यामुळं आणून ठेवलाय बापूंनी.
येऊ कसा नाही नाही परत.
आ
काय तू वर माळाव करायची?
काय माहित येतात का नाही, काय सांगता येत नाही. आता रानात गेलेत म्हणल्या बापून दो कवा येतात घरी.
दोघं गेले दोघे.
हो. त्यांना पाणी प्यायला आलं म्हणल्यानंतर पाणी थोडं जारमध्ये पाणी, ती जार मी घरात आणून ठेवलाय ना. सध्या तर बाय सगळ्यांना शुभ दुपार.